नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. श्रोते हो, आपली तारीख म्हणजेच निराधारांची तारीख आता निघून गेलेली आहे आणि तरी देखील अद्यापही तुमच्या खात्यामध्ये लाभ जो आहे तर तो मिळालेला नाही आहे. तर आज आपण अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. छोटासा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. बऱ्याच लोकांकडून, यूट्यूब चॅनल्सकडून किंवा व्हॉट्सॲप आणि फेसबुकवरती वेगवेगळ्या पोस्ट केल्या जात आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळी माहिती सांगितली जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आपले लाभार्थी आहे तर त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आता कुणीतरी एक पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये 16 तारखेपर्यंत हे काम करा अन्यथा तुम्हाला 2500 मिळणार नाही, अशी काहीतरी हेडलाईन आहे जी आमच्या टीमने शोधून काढलेली आहे. तर आम्ही अशा लोकांना सांगू इच्छितो की कृपया दिव्यांगांना किंवा गरजू लाभार्थ्यांना चुकीची माहिती अजिबात देऊ नका. कृपया तुमच्या छोट्याशा पैशांसाठी किंवा थोड्याशा पैशांसाठी तुम्ही असं करू नका, लोकांना फसवू नका. अशी कुठेही अधिकृत घोषणा जी आहे तर ती अद्याप सरकारने केलेली नाही. आता महत्त्वाची माहिती ही आहे की तुम्हाला पैसे कधीपर्यंत येणार. बऱ्याच लोकांचे आता फोन येत आहेत, मॅसेज येत आहेत आणि प्रत्येकाचा एक कॉमन प्रश्न आहे की सर, आता तारीख तर निघून गेलेली आहे परंतु पैसे कधी येणार? आणि आपण देखील तालुक्यांच्या यादीमध्ये काही तालुक्यांना 6 ते 6 हे 2 तारीख आपण दिलेली आहे किंवा त्या पुढील देखील तारीखा आपण दिलेल्या आहेत. तर आज आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला त्या तालुक्यांशी ज्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या या तारखेला पैसे येईल, तर त्या तालुक्यांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की सर, आमच्याकडे त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस आपण माहिती मागवली होती त्या काळामध्ये जी माहिती उपलब्ध होती ती माहिती आम्ही तुम्हाला दिली. आता यामध्ये जर सरकारने आणखी कुठे बदल केला असेल तर आम्ही सांगू शकत नाही, असं उत्तर आपल्याला तालुका स्तरावरून मिळालेलं आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं त्यांनी हे सांगितलेलं आहे की सर, सध्याला आमच्या तालुक्यामध्ये DBTची प्रक्रिया तसेच निराधारांचे डॉक्युमेंट्स अपडेट करण्याची प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती अद्याप आमची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, म्हणजे अद्यापही हे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर हे पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे लाभार्थ्यांना आमच्या तालुक्यामध्ये लाभ मिळालेला नाही. प्रत्येक तालुक्यांनी म्हणजे ज्या ज्या तालुक्यांशी आम्ही संपर्क साधला, आता काही प्रत्येक इथे तालुक्यांचं नाव मी सांगणार नाही तुम्हाला, परंतु ज्या ज्या तालुक्यांना आपण आजची तारीख दिलेली होती त्या तालुक्यांशी आम्ही संपर्क साधला. कारण जर आपण श्रोत्यांना सांगत असो की तुम्हाला या तारखेला पैसे येईल तर त्यांना का पैसे आले नाही याचं कारण शोधणं देखील आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आम्ही तालुक्यांशी संपर्क साधला तर त्यांनी आम्हाला जे आहे तर ते हे कारण सांगितलेलं आहे.
आता नेमके तुम्हाला पैसे कधी येणार? तर बघा, आपल्याकडे जी माहिती दिली होती तालुक्यांनी तर ती माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवली होती, परंतु आता सरकारने नवीन जे आहेत तर ते नवीन मधामध्ये जे आहे तर ते सर्वांचं DBT activate करायचं, त्यानंतर सर्वांनाच एकदा पैसे द्यायचे असं देखील सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे सरकारने हे नवीन नियम म्हणता येणार नाही, नवीन एक छोटीशी योजना किंवा एक छोटासा कार्यक्रम राबवल्यामुळे की सर्व दिव्यांगांना, निराधारांना सर्वांना पैसे मिळावे, म्हणजे सर्वांचे डॉक्युमेंट्स एकत्र करावे, डॉक्युमेंट्स अपडेट करावे आणि त्यानंतर सर्वांना पैसे मिळावे, ही जी एक हे जे काम सरकार करत आहे तर ते योग्य काम आहे. आणि त्यामुळे जर आपल्याला काही दिवस थांबावे लागत असेल, तर त्यामध्ये काहीही चुकीचे नाही. त्यामुळे तुम्ही काहीही चिंता करू नका, तुम्हाला लवकरच पैसे येईल. आता याची तारीख आपण जर 9 तारीख तुम्हाला सांगितली किंवा 10 तारीख सांगितली आणि त्या दिवशी जर तुम्हाला पैसे आले नाही तर ते तुम्हाला वाटेल की सरांनी काहीतरी चुकीची माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की आता या क्षणाला आपण तालुक्यांशी संपर्क साधलेला आहे आणि परत त्यांना विचारलं की किती तारखेला येईल तर त्यांच्याकडे ती माहिती सध्या उपलब्ध नाही. आता कोणत्या तालुक्याकडे माहिती उपलब्ध नाही हे देखील महत्त्वाचं आहे. तर ज्या तालुक्यांना आपण आजची तारीख दिलेली होती त्याच तालुक्यांशी आपण संपर्क साधलेला आहे. इतर तालुक्यांशी आपण उद्या, म्हणजे आमची जी टीम आहे तर ती उद्या संपर्क साधेल, त्यांची स्थिती जाणून घेईल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या तालुक्यांकडून काय रिप्लाय आलेला आहे याविषयीची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. आता कोणकोणत्या तालुक्यांची DBT पूर्ण झालेली आहेत, कोणत्या तालुक्याचे किती पैसे आलेले आहेत, पैशांची प्रक्रिया सुरू झालेली आहेत का, ही माहिती आता आपल्याला उद्या मिळेल. कारण आपण काही तालुक्यांशी संपर्क साधला आणि त्या तालुक्यांनी आपल्याला असं स्पष्ट सांगितलं की सर आता आम्ही तुम्हाला डेट देणार नाही, कारण त्यांनाच माहिती नाही एक्झॅक्टली त्यांना कधी पैसे येतील. परंतु आणखी उर्वरित तालुके आहेत तर त्यांना आपण निश्चितच उद्या डेट विचारणार आहोत. आणि जरी 50 तालुक्यांना आपण संपर्क साधला आणि त्यापैकी जरी 15 तालुक्यांचा रिप्लाय आपल्याला आला आणि त्यांनी जर तारीख सांगितली तर निश्चितच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तारीख सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये बरीच माहिती वेगवेगळ्या पद्धतीने सांगितली जात आहे आणि ती माहिती खरी आहे का हे चेक करा. तुम्हाला आम्ही अजिबात असं म्हणणार नाही की तुम्ही कुठलंही चॅनल पाहू नका, परंतु ती माहिती खरी आहे का, तुम्हाला याविषयी काय वाटतं त्यावर विचार करा आणि त्यानंतरच कुठल्याही व्हिडिओला तुम्ही इतरांपर्यंत शेअर करा आणि त्यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आमची देखील माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल, खरी वाटत असेल तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा तुम्ही या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता.
आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आपल्यापैकी अद्यापही कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.